जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण नामदेव महाराजांचा हरिपाठ पाहतोय. कालपर्यंत चार अभंग झाले. आज आपण या हरिपाठातील पाचवा अभंग पाहूया. या अभंगामध्ये नामदेव महाराज म्हणतात, सदा फळ सुफळ वाचेसी गोपाळ, वंदी कळी काळ शास्त्र सांगे. ब्रह्मांड नायक ऐसे जे कौतुक, तेची नाम एक श्रीकृष्ण ऐसे. आदी अंत पाहता नाही पै सर्वथा, परिपूर्ण सरिता अमृताची. नामा म्हणे अनंत का करीशी संकेत, उद्धरिले पतित युगायुगी. हरिपाठाचं एक वैशिष्ट्य आहे. हरिपाठामध्ये संत वेगवेगळ्या प्रकारे भगवंताच्या नामाचं महत्त्व सांगतात. ज्ञानेश्वर महाराजांचाही हरिपाठ पाहिला तर वेद, श्रुती, स्मृती हे सुद्धा भगवंताचं कसं नाम वर्णन करतायत, पुराणांमध्ये कसं भगवंताच्या नामाचं महात्म्य आहे, अशा उल्लेखाचा एक अभंग तिथेही आहे. असा अभंग रचण्यामागे संतांचा आणखी एक उद्देश असा आहे की भगवंताच्या नामाबद्दलचा विश्वास, त्या नामावरची श्रद्धा आपली आणखी आणखी दृढ व्हावी. जसं की आपण आपल्या समकालीन लोकांना काही सांगायला गेलो तर ते दरवेळी पटेलच असं नाही, पण आपण पूर्वजांचा उल्लेख केला, पूर्वसुरींचा उल्लेख केला तर त्या गोष्टी जास्त पटतात. जसं की gondavalekar maharaj प्रवचनात एके ठिकाणी म्हणतात की तुम्ही हवं तर माझ्यावर विश्वास ठेवू नका, पण तुमचा समर्थांवर विश्वास आहे ना, तुकोबा, ज्ञानोबा इत्यादी संतांवर विश्वास आहे ना, तर मग त्यांचा ऐका आणि भगवंताचं नाम घ्या. हे असं बोलण्यामागे महाराजांचा हेतू एकच आहे की कसंही करून आपला नामावरती विश्वास बसावा. नामदेव महाराजही आपल्याला भगवंताच्या नामाचा महिमा शास्त्रे सांगतात असं या अभंगामध्ये म्हणतायत, पण हे सांगताना ते भगवंताच्या नामाबद्दलची सूक्ष्मताही वर्णन करतात. ती सूक्ष्मता आपण जरा खोलवर जाऊन पाहूया. या अभंगाची पहिली ओळ पहा. सदा फळ सुफळ वाचेसी गोपाळ, वंदी कळी काळ शास्त्र सांगे. भगवंताच्या नामाचं महात्म्य शास्त्रांमध्ये सांगितले हे तर उघडच आहे, पण नामदेव महाराज म्हणतायत सदा फळ सुफळ वाचेसी गोपाळ.
भगवंताचं नाम अनुभवणे, अनुभवणे असा शब्द आहे बरं का, घेणे असा नाही. भगवंताचं नाव अनुभवणे म्हणजे वाचेसी गोपाळ. आणि जो भगवंताचं नाव अनुभवतो त्याचं सदा सर्वदा फळ हे सुफळ असतं असं ते म्हणतात. आपलं फळ काय आहे? आपल्याला मनुष्य देह प्राप्त झाल्यामुळे खरं पाहता हा देह सोडून जाणे हेच या जन्माचं फळ आहे. आता हे फळ कशा पद्धतीनं प्राप्त व्हायचं याला मात्र महत्त्व आहे. मृत्यू हे जीवनाचं अंतिम सत्य आहे. असा आजपर्यंत एकही मनुष्य झाला नाही की जो मृत्यू पावला नाही. देहाला शेवट आहे आणि दुर्लभ असा मनुष्यजन्म जरी प्राप्त झालेला असला तर या जन्मालाही शेवट आहे. या गोष्टी सत्य आहेत, याला कुणीही नाकारू शकत नाही. पण मृत्यू किंवा देहाचा शेवट कुठल्या अवस्थेमध्ये येतो याला महत्त्व आहे. म्हणून आपल्या जन्माचं खरं पाहता फळ जर काही असेल तर तो मृत्यू हेच आहे. जसं की बी जमिनीमध्ये पेरली आणि बीला वृक्ष आला तर वृक्षाला फळ येणं ही वृक्षाची इति कर्तव्यता आहे. फळे त्याला वारंवार येत राहतात ही गोष्ट खरी, पण बी जी पेरलेली आहे त्या कर्माची इति कर्तव्यता किंवा त्या कर्माचं फळ जर काही असेल तर वृक्षाला फळ येणं हे आहे. तसं आपल्याला जन्म आहे याचं फळ मृत्यू हेच आहे. त्यामुळे मृत्यूला घाबरण्याचं काही कारण नाही. मृत्यू ही अनिवार्य गोष्ट आहे, न टाळता येण्यासारखी गोष्ट आहे, येणारच आहे आणि आहेच आहे अशी गोष्ट आहे. फक्त हे जन्माचं जे फळ आहे मृत्यूरूपी ते कसं प्राप्त होतं याला महत्त्व आहे. नामदेव महाराज म्हणतायत, भगवंताच्या नामाचा जर अनुभव घेतला तर हे सुफळ होतं. म्हणजेच देहाचा नरजन्माचा शेवट वासनेमध्ये न होता भगवंताच्या नामामध्ये होतो. याचाच दुसरा अर्थ असा की जोपर्यंत जन्म आहे तोपर्यंतच तो साधक मोक्षाला प्राप्त होतो आणि मग त्यासाठी मृत्यू म्हणजे फक्त एक लौकिक व्यवहार राहतो. देह आहे म्हणून मृत्यू येतो, तो मात्र आत्मस्थ होतो. समर्थ रामदास मृत्यूच्या समासात शेवटी म्हणतात, असो ऐसे सकळही गेले परंतु एकची राहिले, जे स्वरूपाकार झाले आत्मज्ञानी. असं आत्मज्ञान प्राप्त करून घेणं म्हणजे सुफळ आहे बरं का.
पण हे असं कसं प्राप्त होणार ना? आपण जन्माला आलो ते मुळात वासनेमध्ये आलो असल्यामुळे आपल्याला आत्मज्ञान प्राप्त होणे ही वाटते तितकी सोपी गोष्ट नाही. अहो, साधं नेहमीचं आपलं घर आहे, नेहमीच्या खोल्या आहेत, तरीसुद्धा वीज जर गेली, पूर्ण अंधार जर खोलीत झाला तरी आपण चाचपडत चालतो. का बरं? खरं म्हणजे नेहमीचं आणि सवयीचं घर आहे ना, कुठे कुठल्या वस्तू आहेत, कुठे भिंती आहेत, सगळं आपल्याला माहीत आहे, तरीही आपण चाचपडतो. इथे तर आत्मज्ञान प्राप्ती करून घ्यायची आहे. अशा एका मार्गामध्ये वाटचाल करायची आहे ज्या मार्गामध्ये पूर्ण अंधकार आहे. अंधकार म्हणजे त्या मार्गाचा आपल्याला अनुभव नाही आहे. आपल्याला अनुभव आहे तो फक्त वासनेचा अनुभव आहे. भगवंताचं नाम ही एकमेव गोष्ट अशी आहे जी या अंधारामध्ये काठीसारखी आपल्या उपयोगी पडते. नामदेव महाराज आपल्याला सांगतायत की या नामामुळं या जन्माचं फलित सुफळ होईल, पण यासाठी नामाचा अनुभव आला पाहिजे. नुसतं नाम घेऊन उपयोग नाही, ते नाम अंतःकरणामध्ये मुरलं पाहिजे, झिरपलं पाहिजे. गुलाबजाम असतो पहा, साखरेच्या पाकात आपण तो भिजवून ठेवतो, तो पाक त्या गुलाबजामामध्ये आतपर्यंत मुरतो. तसं भगवंताचं नाम आपल्या आत मुरलं पाहिजे. असं मुरलेलं नाम खरं म्हणजे सुफळ जन्माला कारणीभूत होतं. सदा फळ सुफळ वाचेसी गोपाळ, वंदी कळी काळ शास्त्र सांगे. आणखी थोडंसं आपण या विषयाच्या आत जाऊया. आपण कोणतीही उपासना करताना आपली देहबुद्धी आपल्या जवळ बाळगतो. याला gondavalekar maharaj उपाधी असं म्हणतात. महाराजांचं स्पष्ट वाक्य आहे की उपाधी रहित नाम घेणं गरजेचं आहे. त्याचा अगदी सोप्या भाषेत अर्थ सांगायचा झाल्यास आपण नाम घेतो या जाणीवेला बाजूला ठेवून नाम घ्यायचं आहे. आता हे करणार कसं हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कुठलीही गोष्ट करताना, कुठलंही कर्म करताना कळत किंवा नकळतपणे आपल्याला ही जाणीव असते की आपण ही गोष्ट करतोय. समजा आपण जेवण करतोय, जेवणामध्ये अगदी निमग्न झालेलो आहोत, चवही छान आहे, आपलं देहभानही हरपलेलं आहे असंही समजू हवं तर. पण कुणी आपल्याला विचारलं की काय करतोयस, तर आपण नकळतपणे म्हणतो जेवतोय. म्हणजे कितीही देहभान हरपून आपण कर्म केलं तरी सूक्ष्म का होईना आपल्याला ही जाणीव असते की आपण ते कर्म करतोय.
जेवणाचं उदाहरण तरी जागृतीतलं झालं. समजा आपण गाढ झोपी गेलो, अगदी आपल्याला काहीही कळलं नाही, स्वप्नही पडलं नाही, सुषुप्ती अवस्था ज्याला म्हणतात ना, एकदम गाढ निद्रा, अशा अवस्थेमध्ये आपण आठ दहा तास घालवले. उठल्यानंतर जर आपल्याला कोणी विचारलं, अहो आम्ही येऊन गेलो, तुम्ही कुठे होता? आपण म्हणतो मी झोपलो होतो. म्हणजे मी झोपलो होतो ही खरं म्हणजे आपल्या जागृतीतली अवस्था नव्हती, तरीसुद्धा त्या झोपेच्या कर्मामध्ये आपल्याला सूक्ष्म जाणीव आहे की ते कर्म मी करतोय. या जाणीवेला समजून घेणं गरजेचं आहे. ही जाणीव आपल्या यच्च यावत प्रपंचाला, व्यवहाराला, इतकंच काय परमार्थालाही व्यापून आहे. जागृतीमध्ये तर आपल्याला ही जाणीव सोबत आहेच, स्वप्न आणि सुषुप्तीमध्येही ती आहे, हे आत्ताच आपण पाहिलं. तशीच ही जाणीव तुर्या आणि उन्मनीय अवस्थेमध्येही आहे. फरक इतका आहे की या जाणीवेच्या ठिकाणी, लक्ष देऊन ऐका बरं का, या जाणीवेच्या ठिकाणी आपण जागृत असत नाही. आपल्या अस्तित्वाकडे, आपल्या असणेपणाकडे आपलं लक्ष असत नाही. आपलं लक्ष फक्त देहाकडे किंवा देहाच्या माध्यमातून बहिर्मुख म्हणजे बाहेरच्या गोष्टींकडे असतं. पण हा जो देहाचा किंवा देहामार्फत बाहेरच्या गोष्टींचाही अनुभव आपण घेऊ शकतो, तो खरं म्हणजे आपल्या आत जी अखंड जाणीव तेवत आहे त्या जाणीवेमुळे घेऊ शकतो. जशी एखादी वात तेवत राहावी पहा, तशी ही जाणीवेची वात आपल्या अंतरंगामध्ये अखंड तेवत आहे. खरं म्हणजे तेच आपलं आत्मस्वरूप आहे. आणि बहुतांश वेळेला, बहुतांश काय, जवळजवळ सर्वच वेळेला आपलं आपल्या या अस्तित्वाकडे, आपल्या या आत्मस्वरूपाकडे पूर्णपणे दुर्लक्ष असतं. आपण देहभावाच्या अंगानंच सगळी कर्म करतो. अर्थातच मग आपण जी कुठली उपासना करतो, ध्यान म्हणा, नामस्मरण म्हणा, तीही देहभावाला धरूनच करतो. नामदेव महाराज आपल्याला सांगतायत की असा देहभाव ठेवून नामस्मरण तू करू नको. जे मगाशी महाराज सांगत होते की आपण नाम घेतो या जाणीवेला बाजूला ठेवून नाम घ्यावं, तेच इथे नामदेव महाराज सांगतायत. ज्यावेळी ते म्हणतात की जन्माचं सुफळ होण्यासाठी नाम घे, पण ते कळी काळावर राज्य करणारं नाम घे, याचा अर्थच असा की देहबुद्धीच्या पलीकडे जाऊन नामस्मरण कर.
आता इथे एक प्रश्न स्वाभाविकपणे मनात येतो, अहो आपल्याला देहबुद्धी जाण्यासाठी नाम घ्यायचं आहे, तर मग देहबुद्धीच्या पलीकडे जाऊन नाम घे हे कसं होणार? हे जरा स्पष्ट करून सांगतो. भगवंताचं नाम कशा पद्धतीनं घ्यायचं हेही महत्त्वाचं आहे. डॉक्टर कुर्तकोटींनी एकदा gondavalekar महाराजांना प्रश्न विचारला की तुम्ही रामनाम सांगता पण सोहमची साधना सांगत नाही. तेव्हा gondavalekar maharaj म्हणाले, अहो रामनामामध्येच सोहम आहे. श्रीराम म्हणजे आपलं आत्मस्वरूप, जयराम म्हणजे तेच आत्मस्वरूप बाहेर दाटून राहिलेलं आहे आणि जय जय राम म्हणजे तेच मी आहे, असा श्रीराम जयराम जय जयरामचा अर्थ आहे. हा श्री महाराज आणि डॉक्टर कुर्तकोटी यांच्यामधला संवाद आहे. यातून काय स्पष्ट झालं तर रामनाम म्हणा किंवा कोणतंही नाम म्हणा, हे फक्त वरवर घेऊन उपयोग नाही. मी म्हणजे देह नसून मी म्हणजे तो परमात्माच आहे ज्याचं हे नाम आहे आणि ज्याचं नाम आहे तोच मी आहे, अशा एकविध भावानं नाम घेणं आवश्यक आहे. माऊली हरिपाठामध्ये म्हणतात, एक हरी आत्मा जीव शिव सम, अशा पद्धतीनं नामस्मरण झालं पाहिजे. हा एक प्रकारचा अभ्यास आहे. समजा आपण राम असं म्हटलं तर त्या क्षणी आपण म्हणजे प्रभू रामचंद्र आणि परमात्मा राम म्हणजेच आपलं आत्मस्वरूप या भावामध्ये शिरता आलं पाहिजे. भगवंताचं नाम या भावामध्ये तल्लीन होऊन घेता आलं पाहिजे. हा अभ्यासण्याचा विषय आहे. इथे स्पष्टच होईल की गडबडीमध्ये भरभर भरभर ज्या आपल्या माळा फिरतात तसं हे नामस्मरण नव्हे. टी व्ही बघत, मोबाईल बघत, इतरांशी गप्पा मारत जे आपण नामस्मरण करतो तसं हे नामस्मरण नव्हे. हा नामस्मरणाचा सूक्ष्म अभ्यास आहे. असं नाम घेणं म्हणजे आपल्या देहबुद्धीला बाजूला ठेवून नाम घेणं, म्हणजेच मी नाम घेतो या भावाला बाजूला ठेवून भगवंतच भगवंताचं नाम घेतोय या भावानं नाम घेणं. असं हे जे एकविधतेनं घेतलेलं नाम आहे, स्वतःला विसरून मात्र आत्मस्वरूपाच्या स्मरणात घेतलेलं जे नाम आहे त्याची कळी काळावर सत्ता असते. किंवा इथे नामदेव महाराजांच्या भाषेत सांगायचं झाल्यास वंदी कळी काळ असं हे नाम आहे. कारण असं नाम घेणारा साधक देहबुद्धीच्या पलीकडे जातो. एकतर तो देहबुद्धीच्या पलीकडे जाऊन नामाचा अभ्यास करत असतो हे आपण पाहिलं, पण असा अभ्यास करताना तो फक्त अभ्यास या स्वरूपामध्ये असतो, खरोखरची त्याची देहबुद्धी गेलेली नसते. पण जसं gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात की मी रामाचा आहे, मी रामाचा आहे असं म्हणत राहिल्याने आपण खरोखर रामाचे होतो, तसंच इथे होतं.
मी म्हणजे आत्मस्वरूप आहे, मी म्हणजे देह नाही, मन नाही, यातली बुद्धी नाही. मी म्हणजे कुणी असेन तर सच्चिदानंद स्वरूप परमात्माच आहे. या भावानं जर नाम घेतलं गेलं तर कालांतराने सोहमचा भाव दृढ होतो आणि तो वृत्तीवरती आरूढ होतो. तो वृत्तीवरती आरूढ झाला की मग साधकाची देहबुद्धी खरोखर लयाला जाते आणि मग काळ आणि देहबुद्धी यांचे एकमेकांशी सख्य आहे. देहबुद्धी नाही तर काळाची बाधा नाही, तिथे काळ ही संज्ञाच नाही. म्हणून नामदेव महाराज म्हणतात, सदाफळ सुफळ वाचेसी गोपाळ, वंदी कळीकाळ शास्त्र सांगे. हे आजकालचं ज्ञान नाही, पुरातन आहे. किंबहुना या ज्ञानाला, या पारमार्थिक साधनेला शास्त्रप्रचितीही आहे असं नामदेव महाराज म्हणतायत. असं भगवंताचं नाम घेत देहबुद्धी एकदा बाजूला गेली की अर्थ उघडच आहे, अशा साधकाचा मृत्यू सामान्य मृत्यू असत नाही, ती एक प्रकारे समाधीच असते. तो खरं पाहता त्याच्या जन्माचा कळस असतो. त्यालाच नामदेव महाराज सुफळ असा शब्द वापरतात. पुढच्या चरणामध्ये ते म्हणतात, ब्रह्मांड नायक ऐसे जे कौतुक, म्हणजे भगवंत कसा आहे, ब्रह्मांडाचा नायक आहे असं ज्याचं वर्णन आहे, तेची नाम एक श्रीकृष्ण ऐसे. पुन्हा नामाचंच महात्म्य गाताना नामदेव महाराज म्हणतात की त्या परमात्म्याचंच नाम श्रीकृष्ण आहे. इथं त्यांना असं म्हणायचं आहे की तुम्ही त्याला नामानं काहीही हाक मारा, गोपाळ म्हणा, राम म्हणा, श्रीकृष्ण म्हणा, अर्थ त्याचा एकच आहे की ब्रह्मांड नायक असलेला तो आत्मा आहे, तेच तुझं स्वरूप आहे. कुणी म्हणेल की इथे तेच तुझं स्वरूप आहे असं नामदेव महाराज कुठे म्हणालेत, तर ते एक या शब्दामध्येच हा बोध सांगतात. तेची नाम एक श्रीकृष्ण, एकच श्रीकृष्णाचं नाम आहे असं ते म्हणत नाही आहेत. एकच जे आहे ते नाम श्रीकृष्ण म्हणून समोर आलेलं आहे. मग ते श्रीराम म्हणूनही समोर येईल, मगाशी बघितल्याप्रमाणे गोपाळ म्हणूनही समोर येईल. मुद्दा हा की एकत्वच दर्शवणारं ते नाम आहे. म्हणजे जीव आणि शिव हा भेद मुळात नाहीच आहे. जे काही आहे ते सगळं एकच आहे असं ते इथं म्हणतात. आणि ते एक जर काही असेल तर श्रीकृष्ण आहे, भगवंताचं नाम आहे, तुझं आत्मस्वरूप आहे.
आधी पण एकदा विषय आलाय की परमार्थामध्ये भगवंत आणि भगवंताचं नाम यामध्ये खरं पाहता भेद नाही. हा नाम आणि रूपातला भेद प्रपंचामध्ये आहे, व्यवहारामध्ये आहे. परमार्थामध्ये नामच रूप आहे आणि रूपच नाम आहे. पण साधनेच्या सुरुवातीला मात्र भगवंताचं नाम हा जीव आणि शिवामधला सांधा असतो. जीव जसजसा नामामध्ये मुरत जातो तसतसा नाम आणि परमात्मा आणि जीव या त्रिपुटीचा लयच होतो. तिथे जर काही शिल्लक राहत असेल तर ते आत्मस्वरूप. नामदेव महाराज पुढच्या चरणामध्ये म्हणतात, आदी अंत पाहता नाही पै सर्वथा, परिपूर्ण सरिता अमृताची. हा विषय सुद्धा खोल आहे. नक्की आदी अंत म्हणजे काय आहे आणि ते कशा पद्धतीनं आपल्याला लागू पडतं आणि परिपूर्ण सरिता म्हणजे तरी नेमकं काय, हे सगळं आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.